खूप छान वाटतं आणि खूप कौतुक झालं आहे माझं आज. <laughs> बरं, नमस्कार, मी दिशा परदेशी. सर्वात प्रथम तर आपणा सर्वांचे खूप खूप अभिनंदन की आज संवाद मराठीला नऊ वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि ही फक्त नऊ वर्ष पूर्ण झालेली नसून तर सक्सेसफुली नऊ वर्ष पूर्ण झालेली आहेत. मला असं नेहमीच वाटतं की पत्रकारिता असो किंवा न्यूज मीडिया असो किंवा आपला हा संवाद मराठी आहे, तो फक्त एका किंवा दोन माणसांचा नव्हे तर आपल्या सगळ्या माणसांचा आहे. तर त्यामुळे यापुढेही दिवसेंदिवस संवाद मराठी आपल्यासमोर किती बेटर व्हर्जनमध्ये येईल, आपल्या श्रोत्यांसमोर बेटर व्हर्जनमध्ये येईल, यासाठी आपण नेहमीच प्रयत्न केले पाहिजेत आणि त्यासाठी नेहमीच कार्यरत असले पाहि असलो पाहिजे. मला इथे बोलवल्याबद्दल आणि माझा आणि माझ्या संवादाला इतका मान आणि सन्मान दिल्याबद्दल आणि संवाद मराठीच्या या कुटुंबात माझा एक सदस्य म्हणून मला सामील केल्याबद्दल मी संवाद मराठीचे, संवाद मराठीच्या टीमचे आणि स्पेशली बाबू पोते सरांचे आणि आपल्या प्रेक्षकांचे मी आभार मानेन. धन्यवाद.